नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार योजना अखंडित सुरू ठेवण्याबाबत प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मार्फत एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि या परिपत्रकानुसार शाळा स्तरावर दिनांक 30 नोव्हेंबर 2018 अखेर प्रत्यक्षात शिल्लक असणाऱ्या तांदूळ व धान्यादी वस्तूंची माहिती MDM पोर्टलवरती शाळा लॉग इनला closing Balance या टॅबमध्ये दिनांक 1 डिसेंबर 18 ते दिनांक 3 डिसेंबर 2018 या कालावधीत नोंदविणे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तसेच MDM पोर्टलला शाळा लॉग इनला एनरोलमेंट या टॅबमध्ये शाळेतील दिनांक 30 नोव्हेंबर 2018 रोजीची शालेय पोषण आहार योजनेस पात्र असलेली पटसंख्या दिनांक 30 नोव्हेंबर 2018 ते दिनांक 3 डिसेंबर 2018 या कालावधीमध्ये आपल्याला नोंदवायची आहे. तर यासाठी आपल्याला closing Balance आणि एनरोलमेंट कशा पद्धतीनं करायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, पाहूयात की कशा पद्धतीने closing Balance आपल्याला भरता येईल. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला closing Balance आणि एनरोलमेंटची माहिती MDM पोर्टलवरती भरायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण MDM पोर्टलवरती काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. MDM log in करा. आपल्या शाळेचा UDISE code, password आणि कॅप्चा कोड टाका. आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपल्यासमोर MDMचं पेज ओपन झालेलं आहे. त्याच्यामध्ये मेनू या ऑप्शनमध्ये आपल्याला जायचं आहे. सब मेनूमध्ये आपल्याला एनरोलमेंट आणि closing Balance हे दोन ऑप्शन सगळ्यात शेवटी दिसतील. त्याच्यामध्ये एनरोलमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. एनरोलमेंटमध्ये आपल्याला आपल्या शाळेची 30 नोव्हेंबर 2018 रोजीची पटसंख्या किती आहे, जी पुढे शालेय पोषण आहारासाठी ग्राह्य धरली जाणार आहे, अशी पटसंख्या आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. इथे आपल्याला ऑप्शन दिसत आहेत सिलेक्ट इयर आणि सिलेक्ट मंथ. हे ऑप्शन्स तेच आहेत, आपल्याला काही बदलायची गरज नाही. त्यानंतर स्टँडर्डमध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीचा पट जो सध्या 30 नोव्हेंबरला आहे तो पट आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि ही माहिती अपडेट करायची आहे. अपडेट केल्यानंतर आपली माहिती सेव्ह झालेली आहे असा आपल्याला मेसेज येईल, डेटा सेव्ड सक्सेसफुली. आणि ही माहिती सेव्ह झाल्यानंतर मग आपल्याला जर ही माहिती योग्य असेल तर ती माहिती फायनलाइज करायची आहे. त्यानंतर आपल्याला closing Balance भरायचा आहे. closing Balance भरण्यासाठी मेनू या ऑप्शनवरती गेल्यानंतर सगळ्यात शेवटी closing Balance हा आपल्याला ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. closing बॅलन्समध्ये सुद्धा आपल्याला 30 नोव्हेंबर 2018 रोजी तुमच्या शालेय पोषण आहाराच्या रेकॉर्डवरती जी शिल्लक धान्यसाठा आहे, जो धान्यसाठा सध्या शिल्लक आहे तितकीच तेवढ्याच धान्याची नोंद आपल्याला या क्लोजिंग बॅलन्समध्ये करायची आहे. क्लोजिंग बॅलन्समध्ये इथे सुद्धा सिलेक्ट इयर आणि सिलेक्ट मंथ आहे, ते आहे तसंच राहू द्या. त्यानंतर आपल्याला फूड आयटम नेम, त्याच्यामध्ये आपला धान्यादी माल आणि वेगवेगळे डाळी, कडधान्य हे आपल्याला या ठिकाणी दिसतील. आणि त्याच्यापुढे closing Balance 1 ते 5चा, पहिली ते पाचवीचा वेगळा भरायचा आहे आणि सहावी ते आठवीचा वेगळा भरायचा आहे. आपल्याला इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की इथं शिल्लक असलेला धान्यसाठा हा किलोग्रॅममध्येच नोंदवायचा आहे. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला अपडेट हा ऑप्शन दिसतोय, या अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा closing Balance भरून झालेला असेल, तुमची माहिती या ठिकाणी भरून झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करा. त्याचबरोबर YT Shikshak YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.